धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा पण त्याच्यामध्ये आरोप केलेला.
नाशिकमध्ये एकाच वेळी दोन धक्कादायक प्रकरणांनी खळबळ उडवली आहे. लव्ह जिहाद आणि जबरदस्तीनं धर्मांतर घडवून आणण्याच्या प्रयत्नांमुळे शहरात अस्वस्थता पसरली आहे. सातपूर आणि अंबड पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल झाले असून दोन्ही प्रकरणातील पीडित महिला हिंदू असून आरोपी मुस्लिम धर्मीय असल्याचं समोर आलंय. दोन हजार तेरा मध्ये राजू नाव सांगून एका मुस्लिम युवकानं दिल्लीतील तरुणीला नाशिकला आणलं. तिच्यावर विश्वास बसवून मी अनाथ आहे, कोणत्याही धर्माचा नाही असं सांगत तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. ती गर्भवती राहिल्यानंतर त्याचं खरं नाव मोहम्मद उजैर आलम आणि त्याचा धर्म समोर आला. दोन हजार सोळा मध्ये तिनं एका मुलीला जन्म दिला. त्यानंतर तिच्यावर बुरखा घालण्याची सक्ती, घरात पूजेस मनाई आणि मारहाण सुरू झाली. परिसरातील तरुणांनी लक्ष दिल्यानंतर पीडितेला सातपूर पोलिसांकडे नेण्यात आलं. पोलिसांनी आरोपी विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान दुसऱ्या प्रकरणात अंबड परिसरातील विवाहित महिलेनं तिच्या पतीविरुद्ध आणि सासरच्या सहा जणांविरुद्ध गंभीर आरोप केलेत. लग्नानंतर सहा लाख रुपये उकळण्यात आले. पहिल्यांदा गरोदर राहिल्यानंतर तिच्यावर धर्मांतरासाठी दबाव टाकण्यात आला. ती नकार देत राहिल्यानं तिच्यावर मारहाण, चॉपर दाखवून धमकी आणि घरातील देवतांचे अपमान करण्यात आले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान तिनं शारीरिक आणि मानसिक छळ तसंच आर्थिक शोषण सहन केल्याचं तक्रारीत नमूद केलंय. या दोन्ही प्रकरणात सातपूर आणि अंबड पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी सांगितलं की पीडित महिलांची जबाबदारी आम्ही घेऊ, आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल.
प्रत्येकी एक एक असे दोन गुन्हे दाखल झाले आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींनी काही महिलांशी ते महिलांबरोबर म्हणजे लिव्ह इन मध्ये राहत होते आणि ते राहत असताना त्यांना अपत्य प्राप्ती पण झाली आणि त्यानंतर धर्म परिवर्तन करण्याचा त्यांना जबरदस्ती केली गेली. तसेच दोन्ही प्रकरणामध्ये जबरदस्तीने शरीर संबंध केल्याचा आरोप आहे. त्यानुसार आपण सातपूर आणि अंबड या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले आहेत आणि दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. पुढचा तपास चालू आहे.
सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी जे आहेत ते कोण आहेत आणि ज्या महिला आहेत त्या कोण आहेत आणि नेमका काय प्रयत्न झाला धर्मांतरणाचा?
नाही, त्यांनी ते लिव्ह इन मध्ये राहत होते आणि दोघं दोन्ही प्रकरणामध्ये अपत्य आहेत. सात सात आठ आठ वर्षाची मुलं आहेत त्यांना आणि ते असतानाही धर्म परिवर्तन करावं म्हणून ते त्यांचे जे जोडीदार आहेत, म्हणजे फिर्यादी आहे, त्या फिर्यादीवर जबरदस्ती केली. दुसऱ्या प्रकरणामध्ये मुलांचं धर्म परिवर्तन करावं अशी त्याच्यामध्ये तक्रार आहे आणि जीवे मारण्याची धमकी पण आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा पण त्याच्यामध्ये आरोप केलेला आहे. त्यानुसार आपण त्याच्यात फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल केला.
नाशिकमध्ये अशा घटनांनी लव्ह जिहाद आणि जबरदस्तीच्या धर्मांतराच्या घटना समोर येत असून पोलिसांनी समाजातील सजग नागरिकांना अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.